काय प्रीतमताई, एक लोकसभा एक राज्यसभा घेऊन आहे मस्त एकदम. काय प्रीतमताई, एक लोकसभा एक राज्यसभा घेऊन आहे मस्त एकदम.
पहिले शाल टाका. काय वा, सगळ्या जिल्ह्याच्या वतीनं आपलं स्वागत आहे साहेब.
हो.
घ्या, टाका, घ्या, टाका. एक जण माधवी ताईला टाका. ठीक आहे, एक हार घे, घे, हार टाका माधवी ताईला.
sudhir mungantiwar आले, pritam mundeंना हाक मारली. त्यांच्या स्वागतासाठी लोकसभेच्या खासदार pritam munde आणि राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे हे उभे होते. त्यावेळी दोघांच्या पदांचा उल्लेख करत मुनगंटीवारांनी त्यांची मजा घेतली. pritam munde मुनगंटीवारांच्या पायाही पडल्या. बीड लोकसभेचा भाजपचा उमेदवार ठरवण्यासाठी पक्षाने निरीक्षक म्हणून मंत्री sudhir mungantiwar आणि माधवी नाईक यांची नेमणूक केली आहे. त्यानंतर दोघे निरीक्षक बीडमध्ये आले, त्यांचं स्वागत झालं. स्थानिक पदाधिकाऱ्यांसोबत त्यांनी बैठक घेतली आणि बीड भाजपचा उमेदवार कोण ठरवणार हेही त्यांनी सांगितलं. शिवाय एकतर्फी निवडणुकीच्या दाव्यावर त्यांनी एक प्रकारे pritam mundeंचे कानही टोचलेत.
साधारणतः लोकसभा उमेदवार निश्चित करण्याच्या अगोदर कार्यकर्त्यांचं त्या संदर्भातलं मत, अभिप्राय हा विचारात घेऊन या ठिकाणाहून सर्व महाराष्ट्रातून ज्या लोकसभा आम्ही जिंकल्यात त्याची यादी तयार होईल. एक तारखेला दुपारी या संदर्भात आमची कोर टीम बसेल आणि या सर्व नावांची यादी ही ताबडतोब केंद्रीय पार्लमेंट बोर्डला पाठवलं जाईल. व्यक्तिगत मत आम्ही विचारात घेणार आहोत. काही लोकांना व्यक्तिगत मत नसतं, पार्टी जो निर्णय देईल तो किंवा एकत्रितपणे सामूहिक निर्णय ते देतात. या ठिकाणी सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या माध्यमातून त्यांचं मत घेतलं जातं. कोणी केली चर्चा बघा, त्या व्यक्तीचं जर नाव समजलं तर मग आपल्याला योग्य पद्धतीने त्याच्यावर अभिप्राय देता येईल. शेवटी आज तर मी जनतेचा अभिप्राय घ्यायला आलो आहे. चर्चा कोणी केली हे नाव सांगितलं म्हणजे अमितभाईंनी केली असेल तर मग एकदा मी विचारून घेतो. हो, पहिलेच ठरवलं असतं तर मग इथं आलोच कशाला असतो. त्याच्यासाठी कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांकडून मत जाणून घेतो आहे आपण. प्रीतमताईचंही मत जाणून घेणार आहोत, पंकजाताईंचंही घेणार आहोत. सर्व जेवढे आपले वरिष्ठ पदाधिकारी, अध्यक्ष असतील, महामंत्री असतील, सर्वांचं मत जाणून घेतल्यावर मग निर्णय होईल. निर्णय काही वरिष्ठांनी करायचा नाही आहे. निर्णय स्थानिक स्तरावरच्या पदाधिकाऱ्यांनी लोकसभेत कोणी उभं राहावं याचा निर्णय करायचा आहे. म्हणून तर एवढी कागदं घेऊन आलो आहे की त्या कागदावर प्रत्येकाचं मत घ्यायचं आहे आणि मग निर्णय करायचा आहे. निर्णय झाला असता तर आज एवढ्या दूर अधिवेशन सोडून यायची आवश्यकताच पडली नसती. की देशामध्ये एकतर्फी निवडणूक आहे असं काही नेते जरी म्हणत असले तरी मोदीजींनी आम्हाला सांगितलं की आम्हाला देशासाठी काम करायचं आहे. आम्ही काही निवडणूक जिंकायसाठी काम करत नाही, जनतेची मनं जिंकायची आहे. आणि मनं जिंकायची असेल तर स्वातंत्र्यानंतर ज्या पद्धतीने सरकार चालली आम्हाला काहीतरी हटके गोरगरिबांसाठी सरकार चालवायचं आहे. त्यामुळे निवडणूक जिंकण्यासाठी आमच्यापैकी ना प्रीतमताई काम करत ना भाजपचा कोणी कार्यकर्ता काम करत. पाच वर्ष हे तुम्ही बघितलं असेल की एवढी कार्यक्रम हे तर काँग्रेसने स्वातंत्र्यानंतर त्यांच्या तीस वर्षात केली नसेल तेवढी पाच वर्षात आम्ही करतोय. तर आमचं काम हे निवडणूक जिंकण्यापुरतं मर्यादित नाही. आमचं काम हे सर्वसामान्य कष्टकरी गोरगरीब शेतकऱ्यांची मनं जिंकणं आणि त्यासाठी सत्ता हे साधन आहे आणि म्हणून आम्ही काम करतो. निवडणूक जिंकण्यापुरतं आमचं काहीच काम नाही. किती काम करतात स्वतः खासदार ताईंनी एवढा प्रवास केला आहे आणि इथंच नाही देशातले राज्य दिले जातात, इतकं मेहनत करावी लागते. म्हणून साधारणतः एकतर्फी आहे की नाही हे तर जनता ठरवते. आणि मला वाटतं की हा अहंकार तुम्ही कितीही उंच पदावर गेला तरी कधीही आणू नये की आम्ही एकतर्फी आहोत, कधीही नाही. कारण जेव्हा आपण प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा समोरचा बरोबरीने आहे असं समजूनच कृती करतो.
तर स्थानिक नेत्यांसोबत चर्चा करून कोर कमिटीकडे नाव पाठवलं जाईल असं सुधीर मुनगंटीवारांनी सांगितलं. त्यामुळे आता स्थानिक नेते प्रीतम मुंडेंसाठी आग्रही असताना केंद्रीय नेतृत्व बीडमध्ये कुणाला संधी देतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बीडचे निरीक्षक मुनगंटीवार हे कोणाचं नाव सुचवतात आणि त्यानंतर pritam munde की pankaja munde याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. ते नाव कोणतं असेल ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच बीडचा उमेदवार कोण याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.